विकास कामं काय का सभामंडप आणि समाज मंदिर दिलं म्हणजे काय विकास झाला का? आता हे पुढाऱ्यांच्या आमच्या आपल्या आदिवासी भागातले जे पुढारी आहेत ना, त्यांच्या मनात तेच आहे की आमचा विकास झाला. एक समाज मंदिर दिलं, एक सभा मंडप दिला, झाला विकास. आणि त्या हे साहेबांचं कामच आहे. साहेबांचं काम आहे म्हणजे ते आमदार फंडातूनच येतात ना, का ते काय इतर कुठल्या योजनेतून जातात? आपल्या आदिवासीसाठी भरपूर योजना आहेत, त्या योजनेमधून राबव ना. इतर आमचं वैयक्तिक म्हणणं आहे की आम्हाला स्वतःच्या पायावर शेतकरी कसा उभा राहिले आत्ताचाच विकास, तसा विकास नाही. आदिवासी भागाकडे जास्त लक्ष द्यावं असं आमचं म्हणणं आहे. कारण आदिवासी माणसाच्या सुरुवातीला मला चांगला चांगला अनुभव आहे. 1990 साली ज्या टायमाला साहेब आमदार केला उभे राहिले, त्याच वर्षी आमदार साहेब फक्त 5,000 लीडने आले होते, ते फक्त आदिवासी माणसाच्या मतावर. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा नाराज होण्याची गरज नाही, पण त्यांनी अजूनही लक्ष द्यावं असं आमचं म्हणणं आहे. कसं आहे, कारण वळसे पाटलांना अभ्यास चांगला आहे, पश्चिम पट्ट्यातला असल्यामुळं शक्यतो आदिवासी भागातील मतदार जे आहेत ते सुज्ञ मतदार आहेत, ते परिवर्तनाच्या पाठीमागे जाणार नाहीत, आहेत त्यांच्याच पाठीमागे राहतील अशी शाश्वती आहे.
आजही आपल्या गावात पाणी प्यायला नाही. मला वाटतं 15 ते 20 दिवस पाणी झालं नाही वाटतं.
काय झालं ते आमच्या गावात मग एक आडिवऱ्याची विहीर आहे आणि एक नवीन शासनाने इथं नदीमध्ये विहीर खाली गावाच्या पायथ्याशी विहिरीमध्ये विहीर खोदलेली आहे, परंतु अंतर लांब असल्यामुळं जी पाईपलाईन आहे ना खराब झालेली आहे आणि खराब झाल्या असल्यामुळं ग्रामपंचायती काय जास्त लक्ष घालत नाही. ग्रामपंचायतीला आता एक लाईन आम्ही वायर बदली फॉल्टी होती, ती वायर पण आणलेली आहे, परंतु ती माणसं न मिळाल्यामुळे त्यांनी ते काय लाईन चालू केलेली नाही. त्यामुळं पाणी काय महिना दीड महिना पाणी झालं नाही. फक्त परवा एक दिवस पाणी आलं होतं, तेवढंच पाणी आहे, आता काय पाणी नाही आहे.
थोडक्यात असं म्हणता येईल, गेल्या इतक्या वर्षापासून सुद्धा पाणी प्रश्न तुमच्या गावातला सुटलाय?
नाही सुटला ना, जसं आहे तसं त्याच सिस्टीममध्ये आहे. शासन खर्च करतंय पण त्याचा उपयोग होत नाही, दुरावस्था आहे, अडचणीचा भाग आहे. त्यामुळं ग्रामपंचायतही काय त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि कामही व्यवस्थित करून घेत नाहीत. त्यामुळे पाण्याची जी अडचण आहे ती कायमस्वरूपी आहे. जुन्या गावात होतं तिकडे ही अडचण होती, इकडे आलो इकडे ही अडचण आहे.
माळींचा एवढा मोठा प्रोजेक्ट झाला इथे, हे सगळं झालं, परंतु आजही लोकांना पाणी प्यायला नाही, हे थोडं वाईटच आहे ना?
हो, हे बरोबर आहे, सत्य आहे ते. कारण आडीवर येते माळी कमीत कमी 1.5-2 किलोमीटर अंतर आहे. 2 किलोमीटर लाईन टाकली, तीच लाईन जर समजा ह्या नदीतच पूर्वीपासून केली असती, परमनंट केली असती, तर आज ही अडचण आम्हाला आली नसती ना. कारण जी लाईन पाईपलाईन आमच्या आडिवऱ्यापर्यंत गेलेली आहे त्याच लाईनीवरती वायफायच्या केबल, इतर योजनांच्या ज्या काही लाईन येतात त्या एकाच लाईन जातात. त्यामुळं काय होतं की पाईप डॅमेज होतात ना, आणि त्यामुळं
आता माळीण फाटा ते आसानी हा जो रस्ता आहे तुम्हाला आठवते झालता कधी?
आम्हाला माझ्या माहितीप्रमाणे हा जवळजवळ 2009, 8-9ला झाला असेल नाही का, 2008-9ला हा रस्ता झाला होता.
आज त्या रस्त्याला पायी सुद्धा चालता येत नाही अशी अवस्था आहे.
हा ना, ते काय आम्ही 50 वेळा सांगितलंय, परंतु काय होतंय की हे मधले जे कार्यकर्ते आहेत, उदाहरणार्थ आता नाव काय घेत नाही कोणाची, मधले जे कार्यकर्ते ते आम्हाला डायरेक्ट साहेबांपर्यंत जाऊ देत नाहीत ना.
नाही नाही, बोला बोला बोला, काय अडचण नाही, बोला बोला.
ही आमची मोठी अडचण आहे, कारण आम्ही एवढे 90 सालापासून साहेबांच्या पाठीमागे आहोत, साहेबांचा आमच्यावर विश्वास आहे, परंतु हे मधले कार्यकर्ते साहेबांशी थेट भेटू देत नसल्यामुळं साहेब त्यांचंच ऐकतात, ते सांगतील तीच पूर्व दिशा. म्हणजे आम्ही 30-35 वर्ष का त्यांच्याबरोबर काम करून सुद्धा आम्हाला व्हॅल्यू नाही असा त्याचा अर्थ होतो.
आता मला वाटतं की एसटी सुद्धा बंद होऊ शकते आसाण्याची खड्ड्यांमुळे.
प्रश्नच नाही. आजच समजा जर एखादी एसटी जर साईडला कुठे जर फसली गेली तर काढणं मुश्किल आहे. आणि आता आळंदीची यात्रा असल्यामुळं, पंढरपूरची यात्रा असल्यामुळं आमच्याकडे त्याजवळ 8 दिवस गाडीच नव्हती असताना गाडी. म्हणजे आदिवासी भागातल्या गाड्या बंद करायच्या आणि इतर ठिकाणी पाठवायच्या आणि टायमिंगच्या गाड्याशिवाय. तिथे शाळेतले विद्यार्थी जातात येतात, घोडेगावपर्यंत जाऊन शाळा करतात, 8 दिवस त्यांची शाळा बंद होते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एसटी रस्ता जर नसेल तर एसटी बंद होऊ शकते ना.
आम्ही असं म्हणेल की तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य हे साहेबांसोबत काढलंय आतापर्यंत, आणि असं असताना या ठिकाणी विकास कामाच्या बाबतीमध्ये अशा अडचणी असतील तर लोकांमध्ये काहीतरी वेगळ्या चर्चा आहेत.
त्याच्यामुळे लोक चर्चा करतात ना, साहेब आमचं जर का कामच करत नसेल, रस्ते जर व्यवस्थित नसतील तर मग लोकांची मनोभावना बदलते ना, मग लोकांना सावरणं कार्यकर्त्यांना अवघड जातं. परंतु शक्यतो परिवर्तनाचा विषय हा नाहीच आहे या भागामध्ये.
ते परंतु आज अशा जर समस्या असतील तर लोक परिवर्तनाकडे का नाही जाऊ शकत?
नाही, परिवर्तनाकडे जातील, परंतु जो नवीन कोणी असेल त्याला तालुक्याचा अभ्यास करणं, पुन्हा त्याला परत विधानसभेमध्ये प्रश्न मांडणं, हे करणं ते करणं, त्यांना शिकायला जर वर्षात 2-3 वर्ष जातील, तिथून पुन्हा मग तोपर्यंत आमचा विकास थांबला जाईल ना, असंही लोकांना वाटतं ना. जो वैयक्तिक जो शेतकऱ्यांचा विकास व्हायला पाहिजे तो काही अद्यापर्यंत झालेला नाही. रस्ते, समाज मंदिर आणि सभा मंडपाने काही विकास होत नाही. प्रत्येक शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही व्यवसाय वगैरे काय असेल किंवा शेतीला विहिरी दिल्या तर शेतकरी आपल्या शेतीमध्ये काहीतरी बागायत करू शकतो. अशा ज्या म्हणजे नागरिक सुविधा ज्या आहे ना त्या अद्यापर्यंत काय आदिवासी भागामध्ये लोकांना मिळाल्या नाही. लोकांमध्ये काय फक्त नुकसान झाली की 4 रुपये 5 रुपये दाखव, लालच दाखवायची, तेवढं झालं का लोकांना वाटतं आमच्याकडे विकास झाला. आजकाल हिरड्याचा प्रश्न होता, हिरड्यांचे त्या जे लोकांना पैसे मिळाले, काही लोकांनी त्यांच्या पद्धतीने ते काय केलं असेल ते केलं असेल, परंतु त्याच्यातले सर्वांना माहीत नसल्यामुळे काही लोक वंचित राहिली. त्या पद्धतीने काय त्या म्हणजे आर्थिक मदत करत होते, करत होतो. परंतु आज अशी परिस्थिती झाली की आज हिरड्या उचलायला व्यापारी सुद्धा तयार नाही. आदिवासी विकास महामंडळाची खरेदी बंद केलेली आहे. त्यामुळं हिरडा आज हिरडा तर इतका गंभीर प्रश्न आहे की आज हिरडा कोणी घेतच नाही, कोणी व्यापारी येत नाहीत आणि शासनाने खरेदी बंद केली. वास्तविक पाहता शासनाने जर खरेदी सुरू जर केली तर त्या आदिवासी माणसाला काहीतरी त्याच्या प्रपंचाची उपजीविका साधता येईल. नाहीतर आज हिरडा पडून येईल लोकांच्या घरामध्ये. आणि आम्ही हा विषय नाशिकमध्ये सुद्धा आदिवासी मंत्र्यासमोर उपस्थित केला होता वार्षिक मिटिंगमध्ये, परंतु त्या शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आणि आदिवासी माणसाचा मालच खरेदी करायचा बंद केले त्यांनी.
सामान्य लोकांचं हेच मत होतं की आमदार साहेबांनी हा मुद्दा उचलणं गरजेचं होतं.
आणि हा उचलणं गरजेचं आहे आणि अजूनही गरजेचं आहे. आज साहेबांना मानणारी आदिवासी भारतीय जनता आहे, साहेबांचाही त्या जनतेवर विश्वास आहे. मग साहेबांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे ना. सगळ्या जमिनी लोकांनी जमिनी दिल्या, सात जमिनी सातबारे दिले, कागदपत्र तयार झाले, सगळं झालं. शासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा शासनाने अजून इतका हलगर्जीपणा केलेला आहे की वायनाड सारखी परत घटना घडली तरच शासन जागा होईल, तसं होणार नाही असं मला तरी वाटतंय. आज पसारवाडीच्या ठिकाणी माझ्याच गावचे पसारवाडी, त्या लोकांनी सगळ्या जमिनी सगळ्या कागदपत्र हवे होते ते दिले, त्यांचा सर्वे झाला, स्पॉट पाहिला, परंतु तिथे अजूनही आखणी नाही तिथे किंवा कामाला सुरुवात नाही. लोकांची मागणी आहे, आम्हाला घरकुलं देऊ नका, तुम्ही घरं बांधून द्या, मग तुम्ही ठेकेदाराला द्या आणि कोणालाही द्या, पण आम्हाला आमच्या पद्धतीने घरं बांधण्याची लोकांची मागणी आहे. पण शासन म्हणते आम्ही नाही तुम्हाला घरकुलं देतो, तुम्ही बांधून घ्या, तर ते शक्य होणार नाही. तर माझं प्रामाणिक म्हणणं आहे की ज्या पुनर्वसनाचे जी गावं आहेत त्यांच्या लवकरात तो काम करावं आणि त्यांनी शासनानेच घरं बांधून द्यावी, काय खर्च येणार असेल तो शासनानेच भरावा, अशी आमची इच्छा आहे अशी.
म्हणजे मेन मेन मुद्दे होते या भागातल्या खरंच गरजा ज्या होत्या त्या मुद्द्यावरती बोललं गेलं नाही आणि आजही ते मुद्दे प्रलंबित आहेत.
हो आहेत, तर आवाजच उठवत नाही ना. आता शासनाचंच वर चाललंय गडबड, तर आवाज उठवणार कोण? आता आपले आदिवासी कार्यकर्ते जे आहेत, उदाहरणार्थ संजय गावारी सभापती आहे, त्यांना तर जास्ती अनुभव पाहिजे आपल्या भागातला, त्यांनी हा आवाज उठवला पाहिजे, साहेबांच्या कानावर घातला पाहिजे. सुभाष मोरमारे माणसं जिल्हा परिषदेमध्ये काम करून आलेली आहेत, अशा लोकांनी तो उठाव केला पाहिजे किंवा त्यांनी समाजाची चळवळ तरी केली पाहिजे ना. समाजामध्ये या, बसा, समाजामध्ये संघटन करा, हे कधीही आदिवासी भागामध्ये अधिक पुढाऱ्यांनी केलेलं नाही आणि त्यामुळं अजूनही आदिवासी भाग माणूस मागत राहिलेला आहे आणि मागच राहणार आहे. आता पुढील पाच वर्षानंतर जर काय उलटापालटा होईल ते सांगता येणार नाही, परंतु तिथून पुढे अजूनही माणूस आदिवासी भाग पाठीमागे जाईल, तसं काही घडलं नाही. त्यामुळं आणि माझं प्रामाणिक म्हणणं आहे की जोपर्यंत आदिवासी भागातल्या लोकांना स्वतःच्या पायावर उभण्यासाठी मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत खरा आदिवासी भागाचा विकास होणार नाही. आता रस्ते आणि पाणी हा तो कायमचाच प्रश्न आहे. खरा वास्तविक पाहता रस्त्याची आदिवासी भागामध्ये ठराविक रस्ते असल्यामुळे त्या रस्त्यांकडे जास्ती खर्च करण्याची गरज नाही. तोच जर व्यवस्थित खर्च केला असता तर आज रस्ते सुरळीत राहिले असते, कारण एकच रस्ता आहे डिंबा ते आवफा. आज 90 सालापासून आमदार आहेत, त्यांनी ते एवढ्या दिवसामध्ये तो रस्त्याची अडचण ठेवायला नाही पाहिजे होती. आता मी हा एक प्रश्न आमच्या जिल्हाधिकाऱ्याला विचारला होता, की म्हणलं रस्ता जर खराब होत नाही तर त्याला रस्ताच म्हणत नाही. सौरवराव जिल्हाधिकारी होते त्या टायमाला, त्यांना म्हणलं साहेब रस्त्याची दुरुस्ती होय. नाही नाही म्हणतो रस्ता खराब झाल्याशिवाय रस्त्याला रस्ताच म्हणता येणार नाही. म्हणजे असे जर अधिकारी उत्तर देत असतील तर आपण काय बोलणार सामान्य माणूस.
हिरडा प्रश्न जो आहे याच्यावरती आमदार साहेबांनी काय मुद्दे उचलले तुमच्या काळामध्ये आणि याच्यावर खरंच काही काम केलं गेलं का?
आणि हिरड्याच्या प्रश्नामध्ये किसान सभेवाल्यांनी उठाव केला, कारण पूर्व भागामध्ये ज्या वेळेला ऊसाचे नुकसान होते किंवा इतर पिकाचे नुकसान, त्या टायमाला पूर्व भागातील लोक हवा उठवतात आणि आपल्याकडं मूलभूत म्हणजे फक्त हा नैसर्गिक हिरडाच आहे आणि हा हिरडा हा वैयक्तिक मालकीमध्ये आहे आणि ह्या हिरड्याचं उत्पन्नाच्या जीवावर जे आज आदिवासी माणूस जगलेला आहे. आणि हा जर हिरड्याला जर एवढ्या अतिवृष्टीमध्ये नुकसान झाले, हिरड्याचा भार गेला, त्यावेळेला मग किसान सभेवाल्यांनी हा आवाज उठवला. ज्यावेळी त्यांनी मंचर यासारख्या ठिकाणी आंदोलनं केली त्यावेळेला कुठेतरी शासनाला जाग आली नाही, त्यांनी हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झालाही आहे. पण तो काही भागामध्ये काय म्हणजे पूर्ण 100% सक्सेस झाला असं नाही, त्याच्यातून अजून बरेचसे शेतकरी वंचित आहेत, तरी पुन्हा सर्वे करावा असे माझं.